अखंड या विश्वाच्या रक्षणासाठी, धर्मस्थापनेसाठी आणि देवदेवतांचं सुद्धा रक्षण करण्यासाठी महाकाली प्रकट झाली. आणि या महाकालीचाच अवतार म्हणजे मायाक्का देवी. आणि या मायाक्का देवीचं भव्य असं मंदिर karnatak राज्यात बेळगाव जिल्हा, रायपूर तालुका आणि या रायपूर तालुक्यामध्ये चिंचणी नावाच्या गावात मायाक्का देवीचं भव्य असं मंदिर आहे. महाराष्ट्राच्या, कर्नाटकच्या अनेक गावागावातून मायाक्काचे भक्त त्या ठिकाणी येतात, मायाक्काच्या पायाशी नतमस्तक होतात. हजारो लोक बैलगाडीतून मायाक्काच्या यात्रेला येतात. एवढा महिमा मायाक्का देवीचा आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की मायाक्का देवी चिंचणी गावी कशी आली. आणि दुसरं रहस्य म्हणजे भगवान शिवशंकराचा अवतार समजला जातो बिरुदेवांना. अखंड या विश्वाच्या कल्याणासाठी बिरुदेवांचा अवतार गोरगरिबांच्या कल्याणासाठी झाला. आणि या बिरुदेवांचं आणि मायाक्काचं नातं काय ते सुद्धा जाणणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपण अवश्य पहा आणि शेवटी आम्हाला कमेंट मायाक्काच्या नावानं चांग भलं अशी एक कमेंट भक्तिभावानं द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल चॅनल. तर बांधवांनो, बेळगावचा भाग आणि याच भागामध्ये एकव्वा, माकव्वा, जाकव्वा, तुकव्वा, दुर्गव्वा, मरगव्वा आणि येल्लव्वा या सात बहिणी त्या ठिकाणी राहत होत्या. तर या सात बहिणी म्हणजे महाकालीचाच अवतार समजा. अनेक राक्षसांचा वध करण्यासाठी आणि विधीचं विधान खरं करण्यासाठी हे सगळे अवतार आहेत महाकालीची. की ज्याप्रमाणे मांढर देवीला एक काळूबाई त्या ठिकाणी आहे, त्याचप्रमाणे हे सगळे अवतार आहेत. तर ह्या सात बहिणी त्या भागामध्ये राहत होत्या आणि माकव्वाकडं राजहंस नावाचं मांजर होतं. आणि एके दिवशी इकव्वाचं लोणी या राजहंस मांजरानं खाल्लं आणि त्यावेळी एकव्वानं वरवंटा फेकून मारला दगडाचा. राजहंस मांजर मरून गेलं आणि मांजर मेल्यामुळं माकव्वाला खूप दुःख झालं. माकव्वाचं दुःख बहिणीला सगळ्या पाहवानात, सगळ्याच बहिणीला. आणि या सातही बहिणींनी विचार केला की माकव्वासाठी आपण दुसरं मांजर जसंच्या तसं शोधावं. त्याच भागामध्ये अटंग्या नावाचं एक जंगल होतं, वन होतं. आणि त्यांनी ठरवलं की जंगलामध्ये आपण आपल्या बहिणीसाठी म्हणजे माकव्वासाठी मांजर शोधण्यासाठी जायचं. दुसऱ्या दिवशी लवकर उठल्या सातही बहिणी, आपल्याबरोबर शिदोरी घेतली आणि मांजराचा शोध घेत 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 अटंग्या वनामध्ये त्या ठिकाणी सातही बहिणी आल्या. आणि नंतर त्यांना त्या ठिकाणी रान मांजर दिसलं. या सातही बहिणींनी मिळून हे मांजर पकडलं आणि माकव्वाला ते मांजर दिलं. माकव्वाला मांजर मिळालं, फार मोठा आनंद त्या ठिकाणी झाला. हे सगळं काम करता करता दुपारचे 12 वाजले होते, सूर्य डोक्यावरती आला होता आणि सातही बहिणी भुकेनं व्याकुळ झालेल्या होत्या, तहान लागलेली होती आणि त्याच वनामध्ये एक पाण्यानं भरून ओढा त्या ठिकाणी वाहत होता आणि ओढ्याच्या काठाला या सातही बहिणींनी सुंदर असं एक झाड पाहिलं आणि झाडाखाली बसल्या जेवण करण्यासाठी. जेवायला बसल्यानंतर पहिलाच घास तोंडात त्यांच्या गेला, तेवढ्यात त्यांना एका लहान बाळाचं रडणं ऐकू आलं. बाळ मोठमोठ्यानं टाहो फोडून रडत होतं. जंगलात कोणाचं बाळ रडत असेल? त्यांना आश्चर्य वाटलं की जंगल तर घनदाट आहे, पण हे बाळ कुठून आलं इथं? त्यांच्या हृदयामध्ये प्रेम जागृत त्या ठिकाणी झालं आईचं. आणि सगळ्यांनी ठरवलं, जेवण थांबवलं, बाळाला शोधायचं, कुठून आवाज येतोय. रडण्याच्या दिशेने या सातही बहिणी फिरू लागल्या आणि त्यांचं लक्ष गेलं एका हिवराच्या झाडाकडं. हिवराच्या झाडावरती एक पाळणा होता आणि त्या पाळण्यामध्ये ते बाळ रडत होतं. रखरखत ऊन होतं, परंतु त्या पाळण्याच्याच वरती पाच फण्या काढून बसलेला नाग होता. त्या बाळाला सावली धरून त्या बाळाची रक्षा करत होता. सगळ्या बहिणींनी पाहिलं आणि त्याच वेळी माकव्वानं महादेवांचं नामस्मरण चालू केलं. ओम नमः शिवाय महादेवा. माकव्वा नामस्मरण करू लागले आणि नामस्मरण करून महादेवांची परवानगी घेतली आणि माकव्वा त्या हिवराच्या झाडावरती चढली आणि त्या पाळण्यामधलं बाळ खाली आणलं. बाळ एवढं सुंदर होतं, एवढं तेज होतं बाळाच्या चेहऱ्यावरती की हजारो सूर्यांचं तेज त्या बाळाच्या चेहऱ्यावरती होतं. परंतु बाळ रडत होतं. बाळाचं रडणं थांबवण्यासाठी एक एक बहीण ना बाळाला आपल्या कुशीत घेत होत्या, प्रेमाचा हात फिरवत होत्या, परंतु बाळ काय रडताना थांबेना. त्याच वेळी माकवानं या बाळाला जवळ घेतलं आपल्या कुशीत, प्रेमाचा हात त्याच्या डोक्यावरून फिरवला आणि एक आश्चर्य त्या ठिकाणी घटना घडली की माकव्वाला पाना फुटला. आईचं प्रेम त्या ठिकाणी मिळालं, बाळाला दूध मिळालं, बाळ दूध पिलं आणि अक्षरशः बाळ त्या ठिकाणी शांत झालं. त्याच क्षणी माकवानं विचार केला की हे बाळाचा मी सांभाळ करेल. बाकीच्या सर्व बहिणींनी त्या ठिकाणी संमती दिली, परंतु हे बाळ कोणाचं म्हणून या जगाला उत्तर काय द्यायचं, या समाजाला उत्तर काय द्यायचं? म्हणून त्या ठिकाणी माकव्वानं या बाळाला आपला भाऊ मानलं. म्हणजेच त्या ठिकाणी बाळाची आक्का झाली आणि म्हणजेच मायाक्का. मायेची सावली त्या बाळावरती ठेवली आणि मायाक्काने या बाळाचं नाव ठेवलं बिराप्पा, म्हणजेच बिरुदेव, भगवान शिवशंकराचा अवतार. आणि नंतर मायाक्काच्या बहिणी आपापल्या स्थानाला निघून जाऊ लागल्या. रानमाळ राहणाऱ्या, बारामाही इकडे तिकडे फिरणाऱ्या या सगळ्या बहिणी एक विचार केला यांनी की या बाळासाठी एका ठिकाणी राहिलं पाहिजे. म्हणून माकव्वा आणि एकव्वा या दोघी बहिणी चालत चालत बाळाला घेऊन रायबागला आल्या. धार पडला होता. माकव्वा आणि एकव्वा बकनाथाच्या वाड्याजवळ आल्या. रात्रभर राहण्याची त्या ठिकाणी परवानगी मागितली या बकनाथाला. बकनाथांना परवानगी दिली, पण त्याने आगळीक करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. त्याच वेळी मायाक्काने त्याला शाप दिला की तुला एके दिवशी हे गाव सोडून जावं लागल, तुझ्या कर्माचं फळ तुला मिळेल. आणि नंतर सकाळ झाली. या बहिणी उठल्या सकाळी आणि चालत चालत आपला प्रवास पुढच्या गावाकडं निघाला प्रवास बाळ हातामध्ये. आणि या दोन्ही बहिणी त्या ठिकाणी चिंचणी या गावी आल्या. संध्याकाळची वेळ झालेली होती. एका वाड्यासमोर आसरा घेण्यासाठी त्या बहिणी थांबल्या. सुराक्का नावाच्या वाण्याच्या बाईचा हा वाडा होता. मायाक्काच्या हातात ते बाळ पाहिलं. विचार करा, या वाड्यासमोर येतात चमत्कार झाला. सुरक्का अंध होती, दिसत नव्हती आणि अचानक बाळाचं पाऊल म्हणजेच त्या ठिकाणी पडलं मायाक्काचं आणि सुरक्काला दृष्टी आली. शरीराच्या वेदना थांबल्या. बाळाच्या प्रभावानं घटना घडली. सुरक्काला आश्चर्य वाटलं आणि म्हणूनच सुरक्कानं त्या ठिकाणी बाळासहित या ठिकाणी राहण्याची परवानगी दिली कायमची. अशाच प्रकारे महाकालीचा अवतार मायाक्का देवी आणि या बहिणी या ठिकाणी चिंचणीमध्ये येऊन पोचल्या. पुढे बांधवांनो, त्या ठिकाणी या चिंचणीमध्ये त्या वाड्याच्या जवळ असणारा एक महाभयंकर राक्षस होता. या राक्षसाचा वध सुद्धा मायाक्काने केला, म्हणजेच महाकालीनं. आणि पुढे नंतर भव्य असं मंदिर उभं राहिलं. तर या ठिकाणी भगवान शिवशंकराचा अवतार बिराप्पा म्हणजेच बिरुदेव आणि या बिरुदेवांचा सांभाळ मायाक्कानं केला. बहीण भावाचं नातं या ठिकाणी लक्षात घ्या. अखंड विश्वाच्या कल्याणासाठी मायाक्का त्या ठिकाणी स्थानबद्ध झाली. ज्यानं ज्यानं मनापासून भक्ती केली त्याची जीवनभर सुरक्षा मायाक्का करते. मायाक्काचं कुंकू आपल्या जर माथी असेल आणि विश्वासानं आपण ते लावलं तर या महाराष्ट्राच्याच काय जगाच्या कानाकोपऱ्यात तुम्ही कुठेही राहा, मायाक्का तुमचं रक्षण करणार. मायाक्काची यात्रा ज्यावेळेला असते ना, लाखो लोक त्या ठिकाणी येतात. यात्रा त्या ठिकाणी आता चालू झालेली आहे. फेब्रुवारी महिन्यातली यात्रा, लाखो लोक त्या ठिकाणी आल्यात विश्वासानं. ज्या ठिकाणी विश्वास भक्ती असते त्या ठिकाणी देवालाही यावं लागतं. सुंदर अशी माहिती बांधवांनो मायाक्का देवीची आपल्याला जर आवडली असेल ना तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशी नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि शेवटी कमेंट मायाक्काच्या नावानं चांग भलं अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.